5 मिनिटापूर्वी आमच्या भांडणा चालू होत्या, पण आम्हाला मावशीशिवाय करमत नाही. 4 वर्ष पूर्ण होती माझ्या लग्नाला. वॉशिंग मशीनची सवय असली की माणसं अशी कपडे धुतात. जास्त हवा आली की असा भात पडतो, मग तो नुकसान होतं. आईला आईला बघ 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 कसला पकडला बघ. आणि कणस बघू शकताय कसली आली भाताची, वा वा. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि मी आहे आईकडे. 2 दिवस मी इकडेच आहे. काल आम्हाला इकडे शेजारच्या काकूंनी बोलवलं होतं, कारण की त्यांच्याकडे पहिल्यांदाच देव आलेत, त्यांचे कुलदेवत. तर आम्हा दोघांना जेवायला बोलवलं होतं. तर मग रात्री इकडेच राहिले आणि प्रीत गेला इथूनच कामाला आणि दीदी सुद्धा आले. ठीक आहे, आमचं जेवण चालू आहे किचनमध्ये. आज स्पेशल जेवण आहे, दीदी बनवते. आणि ओवी गेलेली आहे स्कूलला, तिला आम्हाला आणायची आहे स्कूलमधून. तर आज आम्ही जाणार आहोत शेतावर. दीदी सुद्धा आलेली आहे, तर मग शेतावर जाऊन येऊया. आणि आता पाऊस पूर्णपणे बंद झालाय, पूर्ण सुकं सुकं झालंय, म्हणजे आपल्याला शेतामध्ये खाली उतरता येईल. आणि आता बरेच दिवस झाले मी पण शेतावर गेले नाही. आता भाताला मस्त कणसं आलेली आहेत. काल पण पप्पांनी भेंडी वगैरे काढून आणली. काल 1-1.5 किलो भेंडी मिळाली. आता कालच काढली, त्यामुळे आता असतील की नाही माहित नाही मला. तर आजचा पूर्ण दिवस आम्ही आईकडे असणार आहोत. संध्याकाळी मी घरी जाईन, प्रीत संध्याकाळी येणार आहे कामावरून. तर आजच्या व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते. आईची जेवणाची तयारी चालू आहे. ओ My God, आज काय स्पेशल?
हे बघ. गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा. ओ my God, जावयासाठी की काय?
जावई बोललेला मला एकदा, आई तू गावठी कोंबडा कधी करणार आहेस?
हो काय?
आता
मोठ्या जावयांनी आणून दिला, आता बनवते बारक्या जावयासाठी. दोन्ही जावई कामाला गेलेत.
शिजला झालं तयार. काका पण आलेले आहेत आपले.
हा, दीदीनी बनवलेला आहे, मस्त.
छान झालाय बघ रस्सा पण.
मला कधी जमल या सगळ्या गोष्टी? मोठ्या बहिणीला सगळं जेवण एक नंबर येतं, मी थोडी कमी आहे जरा.
जमतील जमतील, <laughs> शिकशील तू पण.
कधी शिकणार? 4 वर्ष पूर्ण होतील माझ्या लग्नाला, कारण की मी सर्वांची लाडकी आहे ना म्हणून, है ना.
हो.
त्यांना माहितीये मच्छी किंवा काही असं नॉनव्हेज असेल तर मी गुड्डी जरा पाठीच असते, कारण की मी तेवढं नाही बनवत आणि खात पण नाही मी, असं आहे.
खात नाही, खात नाही मग काय प्रीतला आम्ही गेला का देत मिळते ना, बाद झालं.
जावयाला लागतं, मुलगी खात नाही, मग काय जावयासाठी सासरी आल्यानंतर सगळे पदार्थ बनतात त्याच्या आवडीचे.
त्याच्या आवडीचे.
आता मोठ्या भाऊंनी आणून दिला मला कोंबडा, तो कापला, त्याचं कालवण बनवलं. भाऊ पण गेले कामाला, प्रीत सुद्धा गेला कामाला. आता माझे मुंबईचे काका आलेले आहेत, त्यांना आवडतं गावठी कोंबडा, म्हणून त्यांच्यासाठी आणलाय असं. तर आम्ही आहोत तिघी पण घरामध्ये. पप्पा पण गेलेत अलिबागला, पप्पा आणि काका गेलेत अलिबागला काकांना भेटायला. तर आम्ही तिघीच आहोत. थोडा वेळ जेवू, आता वाजले 12:15 झाले, जेवायला येते नसते. आणि मग ओवीला आणायला जाऊ, ती येईल स्कूलमधून. तर हे आहेत आपल्या ओवीचे ड्रेस लहानपणीचे. आता हे ड्रेस तिला कुठे लागतील दीदी, है ना?
सांगू शकत नाही कुठे लागले.
केवढे छोटे छोटे असताना मी आणलेले तिला गरबा खेळायला, है ना.
मला
कलरच छान होते, दोन कलर आणले होते आम्ही, पनवेलवरूनच घेतले होते है ना, दांडिया खेळण्यासाठी. पण जास्त काय तिने घातले, पण घातले है ना, घातले तिने, फोटो वगैरे आहेत तिने.
आहेत फोटो.
आपल्याला नाही असं भेटलं घालायला ना दीदी, पण मस्त आहेत कलर. आणि हे सुद्धा आहे, हे तिच्या आत्याने घेतलं होतं है ना. मस्त मस्त तिचे ड्रेस आहेत. पण आता काय, आता ओवी आमची मोठी झाली, कपडे काय होणार नाहीत. मस्तच आहे ना. पण साऊथचं काहीतरी पॅटर्न आहे.
हे पण खूप वेळा घातलं तिने.
छान वाटते आपण बघ.
हा साऊथचा का?
हा साऊथचा आहे. तर हे जे कपडे आहेत तर दीदीचं तळ्यात मळ्यात चालू आहे की आठवण म्हणून ठेवूया कपाटामध्ये, की कोणाला देऊया, कोण घालेल तरी. पण कसं आपल्या मुलीच्या आठवणी असतात ना, प्रत्येक सगळे कपडे आम्ही जपून ठेवले.
हम्म.
पण हे खूप छान ड्रेस आहेत, कोणतरी घालेल तरी, असं चाललंय विचार. बघूया दीदी काय बोलते, नाही तर मग इकडे या घरी ठेवूया, असं चाललंय. पण मस्त ड्रेस आहेत ओवीचे. आई काय बोलते त्याच्यावर आहे. तर दीदीची कपडे धुण्याची पद्धत बघू शकताय तुम्ही, हे बघा, वाकायला नको. वॉशिंग मशीनची सवय असली की माणसं अशी कपडे धुतात. झाला, हसून दमले मी. काय ग, बस ओके झालं.
दिसलं नाही ना?
आणि आमची ओवी आलेली आहे. या welcome, आलात का? स्वागत आहे. चाचा बॅग बघ, किती खुश हो. ए राहायचं ना आता वस्तीला.
शेतावर जायचंय.
कोण बोलला शेतावर जाणार आहे?
बाबा.
कधी?
आत्ता.
शेतावर नाही.
शेताबितावर काय नाही, क्लास आहे आपला.
जाणार. नाही, 4:30चा आहे.
एवढ्या लवकर कोण शेतात जाणार? ऊन लागतोय.
नाही, मी जाणार. म्हणून तुम्ही असे कपडे घालता.
आम्ही कुठे असे कपडे आता नेहमी असे कपडे घालू शकत नाही का आम्ही?
नाही, मम्मी असे कपडे नाही घालत.
काय ग मम्मी, तू दुसरे कपडे घाल.
तुला माझा
कार्टून चिकना पोरगा दिसते बघ.
चला. तिला बोलू आखा पकडला तुला नुसतं.
अरे एवढं प्रेम कसं काय आलं मम्मीवर? आता मम्मी प्लीज
हे बघ शर्ट बघ, शर्ट बघ, तुला बघ.
काय आला?
क्लासला दांडी मारतो.
नाही र,
आता मम्मीला लाडी गुडी. हा समजलं मला, ते शेतावर जायचंय ते.
नाही नाही.
काय ग, क्लासला जायचंय आपल्याला.
नाही र, पप्पा ओरडते.
हा आपण नंतर शेतावर जाऊ, नंतर.
नंतर जाऊ. तुला घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
तुला घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही ओवी.
माझं पट्टू.
काय ग, या प्रीत शेठ आलेले आहेत आमचे.
हॅलो, मंडळी आले की नाही आमचे?
आले, ती मामाची वाट बघते.
हो काय, कुठे आहे?
ती बा आल्या आल्या अभ्यासालाच बसले. ये <laughs>
अरे, आमच्यासोबत खेळायला मोकळी ना मग.
खेळायला नाही, तिला क्लासला जायचंय, क्लासचा अभ्यास नाही पूर्ण. काय ग, इकडे बघ,
ए चंपा गेली.
क्लासचा अभ्यास नाही झालाय, मग काय करायला? आणि मोबाईल मध्ये बघून अभ्यास करतीये.
काय स्मार्ट किड्स आहेत आमचे.
<laughs> काय ग, पण त्यांची मला भाषाच समजत नव्हती. तर ती आदिवासी लोक असं नवरात्र बसले की येतात, ती लोक घरोघरी जाऊन गाणी बोलतात, टिपऱ्या वाजवतात. मग आपण आपल्याकडचे जे पैसे किंवा काय असेल तर द्यायचं. कधी कधी काही जणी त्यांची ओटी सुद्धा भरतात या दिवसामध्ये, है ना. तर मला त्यांची भाषाच समजत नव्हती, ते गाणी बोलत होत्या. आता प्रत्येक घराच्या समोर असे जातात, गाणी बोलतात, टिपऱ्या वाजवतात.
मला हसायलाच येतं.
ओवीला खूप हसायला येत होतं, असं त्यांच्या भाषामधलं गाणी होतं मला असं वाटतंय. तर आता गेल्या त्या. आणि आता आमची ओवीची क्लासची तयारी चालू आहे, कारण की 4:30चा ओवीचा क्लास आहे. त्यामुळे आता बॅग भरणार आणि जाणार. आम्ही जाऊ ना शेतावर.
नाही, मी माझं रॉकेट
ये तू ये.
हा ओवीचा रॉकेट आहे. ओके, प्रीत आलाय कामावरून.
इथे शाखा.
2 शिफ्ट त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे तो काल रात्री गेला होता, night shift plus first shift, आणि तो आत्ता 4 वाजता घरी आला. आणि पुन्हा आल्या आल्या
ताव मारलेला आहे.
जेवला मस्त आणि पुन्हा लॅपटॉप घेऊन बसला.
हो.
वर्कहॉलिक हजबंड हे मेरा.
ॲज युजुअली लॅपटॉप
आणि आईचं, हा ते तर आहे, आणि आईचं किचनमध्ये काहीतरी चालू आहे, मी तुम्हाला दाखवते,
कामगार मंडळींना काम केल्याशिवाय जमत नाही.
ते मी नाही दाखव.
कारण की आईला न सांगता सगळ्या गोष्टी समजतात.
हे बघा.
कारण की आज ना घरामध्ये चिकन नॉनव्हेज सगळं बनलेलं आहे, मी काय तेवढी जेवली नाही, तर आई माझ्यासाठी घाऱ्या बनवते. ओवी, तुला आवडतात घाऱ्या?
हा,
खाणार आहेस तू गरम गरम?
हे बघा, ही माझी डायरी मी मीशोवरनं ऑर्डर केली.
ओके,
मावशी याचं डिस्क्रिप्शन देईल मी खाली.
हा ठीक आहे ठीक आहे.
आणि हे बघा,
ओवीची बुकची लिंक मी टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके
आणि हे बघा, हे माझी ही ड्रॉइंगसाठी मागवलेली आहे.
ओके, ह्याचे हो, हे ओवीचे ड्रॉइंग्स आहेत.
इथे
हा बस.
नाही अजून येते ही एक आहे.
आता 5 मिनिटापूर्वी आमच्या भांडणा झाल्या होत्या.
हे बघा, आम्ही आईची पण ड्रॉइंग.
आई काय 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 म्हणते काय मी, 5 मिनिटापूर्वी आमच्या भांडणा चालू होत्या, आता 2 मिनिटं झाल्या. मावशी हे बघ, मावशी ते बघ, पण आम्हाला मावशीशिवाय करमत नाही, असं आहे ते आमचं.
मावशी टाकशील ना डिस्क्रिप्शन वर?
हो ग बाय. तर ओवीच्या बुकची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ओके, खुश?
हा, मला दिसली पाहिजे मी मग.
हा ठीक आहे, खुश. <laughs> आणि
आज पोरी आल्या तर गोड काहीतरी करते. <laughs>
मस्त असा वास येतोय मला. घाऱ्या चालू आहेत गरम गरम.
पुरी येते.
पुरी नाही, त्याला घाऱ्या म्हणतात.
हा पुरी. खाशील ना पुरी?
तू खाणार आहेस पुरी?
ती गोड असते.
मस्त लागतं, गुळाच्या आहेत या. आई, कशापासून बनवलंस तुम्ही घाऱ्या?
पहिले गूळ ठेवलं, गुळामध्ये 2 कप पाणी टाकलं आणि तांदळाचं पीठ टाकलं आणि तो गार झाल्यानंतर ओतलं याच्यात.
हम्म हम्म हम्म
गार झाल्यानंतर त्याच्यावर गव्हाचं पीठ घ्यायचं.
ओके. तर हा इन्स्टंट नाश्ता आहे जो आम्हाला लहानपणापासून दोघींना सुद्धा आवडतो. दीदीला पण आवडतो आणि मला पण आवडतं.
तुला आवडते म्हणून, तुला आवडते म्हणून करायला
पण मला नाही आवडत.
त्याला आमच्याकडे आम्ही घाऱ्या बोलतो, है ना?
लागतं.
तुमच्याकडे काय बोलतात कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
हा.
नक्की सांगा. ओके. ओवीच्या भाषेमध्ये ओवी पुरी बोलते. ओके, ती घाऱ्या.
पुरी.
आणि हा ओवीचा ड्रेस आहे, तो तिला आमच्या शिवणाला परफेक्ट झाला. माझ्या भावाची मुलगी आहे ती. हाय हाय कर, हाय कर. छोटी आहे ती, पण तिला परफेक्ट होतोय. मस्त वाटते की नाही? आवडला? अरे वा, छान आहे,
असं कर, छान आहे कर.
छान छान, व्हेरी गुड. ये मस्त मस्त, छान छान. <laughs> इकडे मग काही शिकवतोय तिला. चलो बाय बाय.
बाय बाय.
काय ग, चालली क्लासला. Bye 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 bye.
Bye bye.
गेली आई बाईकवर. चला मंडळी, आम्ही चाललो आता शेतावर. ओवीला क्लासला सोडलंय प्रीतनी आणि आम्ही चालतोय. आणि आता संध्याकाळचा पाऊस उठतोय, हा बघा उठलाय आणि थोडासा बारीक बारीक पडतोय. तर आलोय तर पटकन फेरी मारूया, का जेव्हा भात लागला तेव्हापासून आम्ही शेतावर गेलोच नाही. आणि आता सगळीकडे भाताला कणसं आलेली आहेत, बघू शकताय, मस्त वाटतंय. पाठून बघू शकताय पाऊस कसला आलाय. म्हणून आईला गाडीवर पाठवली आणि आई हळूहळू चालते, आम्ही कसे पटकन पोचू. तर चला जाऊया शेतावर. जास्त हवा आली की असा भात पडतो, मग तो नुकसान होतं का भात जो आहे तो पाण्यामध्ये भिजतो. हे बघा मधीत असा हवेनी तो असा दबलाय, हे बघा. बाकी बरोबर आहे पण मधी मधी तसा हवेनी दबलाय. आता आपला बघूया कसा आहे तो, पण पाण्यात जो पण त्याला कणसं आलीत ऑलरेडी. चला पाऊस उठलाय, जरासा पाठीमागून येतोय पाऊस, हा बघा कसा दिसतोय. चला
हा हा, दिसलं.
हा बघा, हा आहे मुंगूस
ते बघ फुलं बघ. दिसतंय का?
दिसतोय, बघतोय बघ, मोठाच्या मोठा आहे. खातोय खाऊ काहीतरी. ऐला काहीतरी खाला, मासा मासा मासा, छोटे मासे खातोय.
छोटे मासे.
कसलाच आहे बघ.
ह्याच्यात ना हे काय म्हणतात हिला, जाळ टाकतात ना,
काय पळाला जाळ. खाऊ शोधतोय तो खाऊ. मी झूम केलाय कॅमेरा म्हणून क्लिअर दिसतोय एकदम. आपण खूप लांब आहोत. आईला आईला बघ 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 कसला पकडला बघ.
मिळाला मिळाला. खा तू खा.
तो आपल्याकडे बघतोय ऍक्च्युली, आपला आवाज येतोय. असो, तुम्ही काय पण करा, मी खातो. <laughs> एवढं अंतर आहे बघा, आम्ही कुठे आहोत. चला जाऊ. गवत बघा किती वाढलाय. माणसा एवढा झालाय. आधी पूर्ण शेत दिसायचं, आता शेतच दिसत नाही आपल्याला.
अल्ट्रा वाईट कर.
अल्ट्रा वाईड केलंय पण बघ. आता ह्याच्यातून आपल्याला जायचं आहे. चला.
चिऱ्या बघ, चिऱ्या उडतायत.
तो दिसला तो बघ, तो समोर.
कुठं आहे चिंबोडा?
हां,
हा तो बघ, तो बघ.
भरलेला आहे तो.
हा चिंबोडा आहे भरलेला.
जाईल तो आता.
तो जाईल रे प्रीत. आता आपल्याकडे काय हाय?
हा हा, बघितलं
ए बघी प्रीत,
बघितलं.
कोण आहे?
चिंबोड.
चिंबोडा आहे बघी.
तू जाशील का
हा बघ, हा बघ, दिसला?
हम्म.
पण ती काठी लपत जाईल.
गेला.
आ गेला.
चला भेंडी काढा बाजूला.
हे बघ, सांगा.
चला, आपण आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि मस्त असा भात लागलेला आहे. हा बघा, कणस भाताची गोंडे सुद्धा आहेत, पिवळे गोंडे. काय करतोस तू?
चिंबोडा
तू आता हा चिंबोडा भरत असणार आहे. अरे काय नाही, पण पकडायला काय नाही आपल्याकडे, नुसती काठी घेऊन आलोय.
शांतरला तर वरती
ओ चवळीच्या शेंगा, अरे वा, मस्तच मस्त. चवळीची शेंग लागलेली आहे. काय आहे अजून? अरे वा, दुध्या पण आहे अजून, काढायचं आहे. हा बघ, इकडे आहे दुधे. सगळं भरलं ग आता. भेंडी पण आहेत, काढायची आहेत ना.
भेंडी काढायची
ही बघ, भेंडी पण आहेत.
पहिला फोटो काढून घे.
फोटो काढायला
पहिले फोटो काढा बाबा.
काठी
भेंडी काढी का?
खूप दिवसांनी शेतामध्ये उतरलोय बघ.
ए भेंडी.
पप्पा काढतायत भेंडी. तरी काल 1-1.5 किलो झाली ना पप्पा?
हां, काल काढले, आज परत.
आज परत आहेत थोडीशी आली तर कवळी कवळी मस्त काढतोय. शोधायला पाहिजे. हा हे बी इकडे आहेत.
भात पुरा आला बघ आता.
मस्त भात आलाय पण पूर्ण शेत भरले बघा, मस्त वाटते.
झाला त्या दिवशी कापा लागला.
कणस कणस
हे बघ, शेंग पण आले.
काय काय चवळीची शेंग बघितली मी.
चवळीची शेंग.
आणि प्रीत खातोय चवळीच्या शेंगा, गोड लागतात है ना, पण त्यांना उकडून मस्त लागतात.
ओरिजिनल चवळी.
पूर्ण शेंग खायची वाटते, साला सगट गोड लागते.
हाच पट्टी कवळी पाहिजे ना.
हा कवळी पाहिजे तेच बोलते, तेव्हा ती गोड लागते.
हे बघ, हे झाले दाणे बघ, हे बघ हिरवे एकदम. कसं सुकल्यानंतर कशी पिवळी होते ती, छान लागते.
ओके, भात कधी होईल रेडी?
आता 8 दिवसात.
8 दिवसात?
हो.
पण त्याला ऊन पाहिजे थोडंसं, अजून कवळं वाटते मला.
नाही, पाणी सोडला ना
पाणी सुकवलं ना.
हा ओहो, तरी आपण नोव्हेंबरमध्ये कापायला लागेल ना, की ऑक्टोबर?
की तो लगेच भात हे होतो. हो, ऑक्टोबरला.
ऑक्टोबरला.
आता देवी गेली आणि दसरा आला ना की 4 दिवसात.
हा दसरा आल्यानंतर सगळे सुरुवात करतात, का कणीस बऱ्यापैकी आलेलं असतं. पण मस्त आलंय भात बघा.
मुंगी आहे इकडे.
अरे सावकाश, मुंग्या आहेत.
ही बघ चवळी इकडे मोठी आहे बघ.
आमची ओवी नाहीये. आता हा ब्लॉग बघेल तर मला तुम्ही नेलत नाही.
हे दुधी बघ,
<laughs> तिला क्लासला सोडून आलोय आम्ही. आता प्रीत जाईल थोड्या वेळामध्ये, 6:30ला क्लास सुटेल.
मी पण अशी लावते मग ती जास्त उंच वाढत नाही.
6:30 पर्यंत इथे संध्याकाळ होईल, म्हणून आम्ही विचार केला की आपण आलोय तर फेरी मारून येऊया. तर मस्त वाटतात कणसं आली फायनली भाताला, है ना. भेंडी बऱ्यापैकी निघालेली आहेत तरी, काल काढून नेलेली.
काल नेली या तुम्हाला
ओ कवळी कवळी एकदम ताजी, मस्त.
ताजी.
हे बघ तिलोरे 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 फुलं.
ही छोटी आहेत ना, एकदम पटकन शिजतात.
पण बऱ्यापैकी आहेत ग, भरलेली आहेत.
हे बदाम झाड बघ,
अजून
हे काढायचं आहेत ना पप्पा, दुध्या काढायचं आहेत ना.
हे बघ, हे सूर्य.
हा हे इकडे
आणि कणसं बघू शकताय कसली आलीत भाताची, वा वा. भाकरीसाठी आहेत नाही हे?
ही भाकरीचे जयाचे बोलतात तिला,
हे भाकरीचे आहेत, हे जयाचे आहेत तांदूळ.
काही लोक पटना बोलतात तिला.
हो काय, पटना.
पटना बोलतात. जाडे तांदूळ.
ऐक नाही.
हो नारळ.
काय
हे बदामाचं झाड लावले.
बदामाचं. तर आई बोलते इकडे पण जाऊया, गवत वाढले पूर्ण. तर चला जाऊया आईच्या पाठीपाठी. मस्त फोटो काढले जरा शेतावर, आणि आता हवा नाहीये त्यामुळे माझे केस असे मस्त नीट बसतात. काय ग?
भारी. ही गोंद्याची फुलं आहे तिला ना, अशी पानं काढली ना मग मोठी उंच नाही वाढत हो.
चप
ही बघ, मी अशी काढते.
आई सांगते. आता याची पानं काढली की मग त्याला वरती असे गोंडे येतील.
दुसरी पानं लागतात ना त्याला, हे पोगरे.
वास बघ गोंड्यांचा.
हा जास्त वाढत नाही, जास्त वाढले का खाली पडतात त्या.
ओके आई जायलाच पाहिजे का पुढं, गवत झाले ग.
नाही जात नाही इथून. हा घेवडा आहे बघ.
थांब.